नमस्कार.
नमस्कार.
तर आज भरपूर लोक तुम्हाला नमस्कार घालायला आलेले आहेत आणि तुम्ही कसे आहे म्हणा सगळे?
तुम्ही कसे आहेत सगळे?
आले मंगलमावशी पण आले इकडून. ये ये इकडं वाकून बघते. नमस्कार कर.
नमस्कार.
कसे आहे तुम्ही सगळे?
तुम्ही सगळे कसे आहे?
आशीर्वाद आहे म्हणा माझा
माझा आशीर्वाद आहे तुम्हाला
सगळ्यांना.
बोला ना.
बोला बोला. आम्ही एक गाणं म्हणतोय, तुला म्हणायचं का आमच्या बरोबर गाणं?
आहा.
आणि तर ताई गाणं म्हणणार आहे का? हां, कुठलं गाणं म्हणणार आहे आणि ताई आपण?
जिंदगी एक सफर.
हा म्हणा चला. मंगलमावशी ये तू पण.
इथं बघा,
आले मृदुलाजी पण पळतच आली. हे बघा असे येतात एक से बडकर एक, पळतच सुटतात.
जिंदगी
एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
हंसते गाते जहाँ से गुजर दुनिया
मोना से तू परवाह न कर.
हंसते
गाते जहाँ से गुजर, दुनिया की तू परवाह न कर. मुस्कुराते दिन है बिताना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. आणि ताई खूप छान गाणे म्हणतात आणि आमचं हे चाललेलं असतं सगळं. तर आणि ताईला खरंच जास्त मार्क मिळतात, कारण आणि ताईसारखा इतका सुंदर सुरेख माझा गळा नाही आहे, पण मी म्हणण्याचा प्रयत्न करते. काय आणि ताई, तुमचा खूप छान गळा आहे, सुंदर आहे. तुम्हाला आत्ता पण तुम्हाला ते कप म्हणून एक पुरस्कार ट्रॉफी मिळाली होती आमच्या अनिताताईला. तर खूप छान गाणे म्हणतात आमच्या अनिताताई. आणि आता बाकीच्या आजी लोकांना वगैरे भेटूया, काय चाललंय बघूया. काय हा रोहन त्याच्याबरोबर खेळतोय आणि असं नाही त्याच्या इतके लाड करतो आणि त्याला अजून मांजरं पाहिजे, अजून मांजरं पाहिजे. ओ कुमार मॅडम, न बोलता चाललाय का आम्हाला?
काय
काय करताय?
काय नाही करत.
हा काय म्हणतोय रोहन दादा, काय म्हणतोय?
काय नाही. काय
काय म्हणतोय विचार की त्याला.
बुक्की टिंगूळ देऊ का ह्याला? हा नको?
हा? काय म्हणतोय बुकिट टिंगूळ?
नको, दोघी जणी लय भांडणं करू द्यात बुक.
हा
हा?
हा भांडण सुचत.
होय ते तुझ्याकडे कसं बघतोय?
राणी राणी ती
राणी ती आल्या वत्सला मावशी आल्या. हे बघ, कसं बघतोय त्याला, लय त्याच्या आवडीचं. आणि ते काय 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 हे बघ हे बघ हे बघ. त्याला दाखवत का?
लाडला आले.
राणी झोपली काटून.
राणी झोपली का खाटावर?
हे असं खेळ असतो त्याच्यावर. हा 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 हा
बुक्की टेंगुळ.
काही खरं नाही. आता पळालं ना रोहनच्या मागं पळत. हां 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 रोहन, हां हां त्यांना पाहिजे, फक्त त्यांना पाहिजे. त्याला कॉलेजवरून यायची वाटच बघतं ते.
बघत आहे का?
कसं बघते कसं बघते, तू यायलास माहित आहे त्याला, तू त्याच्याकडे यायलास म्हणून.
एवढं कसं काय हुशार आहे ना.
म्या.
दराजी.
<laughs> जरा आजी म्हणून कुंभारकड दिले, कुंभारकड नको म्हणते ते, कुंभारकड नको म्हणते. बरं चला मावशी, तुमचे लयच मांजरं लाडके तर आल्या भाबा पण आल्या आमच्या खाली.
लयच लाडके.
रोहनचं चाललाय खेळ, ते रोहन पासून येऊन इथं बसले लगेच. आज ह्याला मी शेण लावले थोडंसं, कारण फुटल म्हणून. मला माहिती आहे ते फुटणार आहे म्हणून हिरवगार दिसते, ही सगळं हिरवं दिसते. असंच लावायला पाहिजे. कुठं चालल्या पळतच? वर चालल्या? हं, घेऊन जाऊ. वाळले का कपडे? हां पडसाल. आजोबांकडे जाऊ. इकडं आजोबा काय चाललंय बघू आजोबांचं. आज जरा धोतर वगैरे फेटा वगैरे नाही घातलेला. कसला पक्षी आहे काय माहिती आहे, कसं चिवचिव आवाज वेगळाच बंद झाला म्हणलं की लगेच. काय चाललंय? राम राम.
काय राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे म्हशी कुणाच्या आहेत?
त्या म्हशी पाहुणे त्याच्या
पाहुण्याच्या आहेत? इथे का धार काढायला? हा
धाडकाला जाता असं बोट अशी झाली म्हणजे परत असं होतच नाही ते.
म्हशी कधी धार काढल्या का म्हशीची?
म्हशी मस्त त्या नऊ नऊ अकरा अकरा म्हशी पिळल्या, पण आता काय पिळतोय, असे बोट होते, दुमती होते ती बोट.
घ्यायच्या का आपण? आपण घ्यायच्या का म्हशी? हा
धारा काढा लागेल तुम्हाला ताईला.
हा धार काढेल की मी, मला शिकवा.
काय त्याला काय असं काढायचं धारण
हा का? मग घ्यायची का म्हैस त्यांच्याकडून, पाहुण्याकडून घ्यायची का? हा
ये का
बघा की कशी आहे, कशी दिसते.
कुणा?
आकाला मारायला गेलती पण आका अंगावर म्हैस.
धावत होती बाया, भेव वाटतंय आपल्याला म्हणून आज तिकडं पलीकडे टाकलं.
हा का?
मग काय
तिला मारायला गेलती पण अंगावर म्हैस. काय जुली, काय ग मामा, कुठं निघाला?
जुली पशी आली.
जुलीपाशी. जुलीपाशी काय एक माणूस लागतं का रोज?
नसलं की बुकची मग लगेच.
काय नाही भुकत. होय का जुली?
बाई.
होय का? ए तुला माणसं पाहिजेत हा? हा मारू मारू का? मारू? हा माणसं पाहिजेत तुला? हा मग मला मारायला ते. मारू माणसं पाहिजेत तुला? मला पण मारायचंय का? मला पण मारायचंय?
पूर्ण कावळा तर गेला तर लगेच बुकणार.
हा ना,
चिमण्याला बसून देत नाही, कावळ्याला नाही, पक्ष्याला कुठल्या नाही, लगेच लगेच बुकती.
बघ की खुर्चीवर आराम करायचं का मग इथं? लय उन्हात बसू नका, ऊन नाही आता. या इकडं, इथं बसा. घेतले का वाळलेले कपडे आका? हम्म, ठेवा जावा नेऊन नीट नीटकं.
पाठीमागं बांधल्यावर काय नाही, मोहरं बांधल्यावर भीती वाटते, धावत यावं.
हा का?
मग काय तर बाय भीती वाटते म्हणून आज तिकडं पलीकडे टाकली कपडे.
हा हा हा. वाकायला येत नाही एकाचे बी असे हातपाय धड नाहीत की त्यांना वाकायला येईल.
येते ठेवून
ठेवून या. अक्काला पण चालायला येत नाही व्यवस्थित, माहिती आहे का? तिचे पाय असे नाहीतच व्यवस्थित किती.
येते आता जरा, पहिल्यापेक्षा जरा फरक पडलाय पण
पहिलं तर असं अजिबातच चालायला येत नव्हतं, पण आता जरा जरा बरी आहे, चांगली झाली आता तब्येत.
दुखणं आल्यावर काय एकाएकी दुखणं आल्यावर काय एकाएकी जातं काय, मग काय तर ते आणि त्यांना रातभर जागवलं तुम्हाला.
नसतं जात, नसतं नसते जात. <laughs> असू दे.
कुठं की बिड्या फुकून देईन, कुठं सिगरेटी फुकून दे तरी.
सिगरेट नाही, ओव्याच्या बिड्या होत्या ते. ओव्याच्या बिड्या केल्या ना, कागदामध्ये ओवा भरायचा, त्याला दोरा बांधायचा आणि पिटवून वडायच्या.
ओव्याच्या बिड्या हो
बाई काट्याच्या ह्याला एवढी निमताळपण करते आणि एवढूशा दुखण्याला, मोठ्या दुखण्याला तर कशी करेल बाई?
अगं बाई गे बाई मग <laughs>
म्हणते ती म्हणते मला आवाजावा बोलावं म्हणलं आणि का म्हणे जाऊ का.
बाई मग
हां काय म्हणतात, आव जाऊ बोला
हां
आहो जावा बोला.
बोला जाऊ की मग. आणि तर ताई म्हणत जाऊ, काय होतं त्याला म्हणलं तर.
मग आणि तर ताईच म्हणलं की तरी तशी म्हणते, तरी तशी म्हणते.
हां काय दुश्मनी आहे ग तुमची एकमेकाची? होय
जरा म्हणलं तीर बोलत जावं, जरा जमानं बोलत जावं.
होय.
हां
कसं असतं माहिती आहे का, आपण नेहमी लोकांच्या चुका शोधतो. तुला असं वाटतं की नेहमी तिची चूक असेल, पण तिला पण वाटत असेल ना तसंच तुझी पण चूक असेल काहीतरी.
मग काय
आ आपण पण काहीतरी चुकतच असेल ना.
मग चुकत असा चुकत असं आपण पण काय.
काय वाटतं तुला भामा, तुला काय वाटतं मग? चूक कसं असतं माहिती आहे का? हे बघ, तुझ्याकडे एक बोट केलं का बाकीची जी बोट आहेत ना ही एवढी माझ्याकडे असतात. कुणाकडे असतात?
तुमच्यात
हां, मग आपण नेहमी दुसऱ्याच्या चुका सांगतो, बरोबर का नाही?
मग काय मग पटलं की
तुला पटलं का नाही सांग? प्रेमाने राहायचं सगळ्यांनी. काय?
कुत्री बी खाली बांधलेली आहे ती तिथे इकडं.
हा हा, जा जा ठेवून ये जा. काय म्हणते सुशीला मावशी?
काय नाही, बरे तुम्ही बरे आहेत का?
बरी आहे?
तुम्ही बरे आहेत का?
बरी बरी आहे, बरी आहे. तू बरी आहे?
हो मी बरी.
आता काय होत नाही?
काय नाही, काय नाही.
बर, छान छान. छकुलचं काय चाललंय छकू? हा बरे आहे, बरे.
तुम्ही बरं आहे का आई?
तू बरी आहे का?
कसं काय? हा हा, तुम्ही बरं असलं तर आम्ही पण बरं.
तू तू बरी आहे?
तुम्ही बरं काय चांगला राहा नाही का?
<laughs> तिचं लय बोलणं असतं भारी.
मग आई चांगलं राहा, मग आई चांगलं असतं तर आपण बरं राहा.
आई चांगलं की लेकरं चांगले?
हा मग
बोलायला लय भारी आहे.
मग दसरा कधी आहे?
दसरा आता थोडंसं अजून टाइम आहे.
हं.
आपण म्हणून तर काल कुंभारनं राडा काढला होता तुमच्या दसऱ्याचा.
हो हा
काय हे खोल्या साफ केल्यात सगळ्या, पुस्तकं काढून तिथं ठेवल्यात.
हो.
दसरा दिवाळी सगळं आले आता.
आता सगळे आले आता दिवाळी.
मग काय आता मिठाई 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 मिठाई.
लाडू बिडू.
छकुलीला काय आवडतं?
मला तुला माहिती आहे नाही, माझ्या आईला माहिती आहे.
पेढा. पेढा आवडतो, पेढा.
पेढा होतो आता दिवाळी.
हळूच उतर, हळूच उतर, खाली पडशील, हळूच उतर.
हा, आलं. काय होत नाही.
हा
देव आहे आपल्याला.
देव आहे आपल्याला, काय होत नाही आपल्याला.
हा देव आहे. आता इकडं इकडं फिरते मी.
तरी हा फिरायचं वरच्या वरी थोडं फिरायचं, कारण तुझ्या डोळ्याला चमकतं ना ऊन.
फिरते. हा नाही ते काय नाही, बरं आहे.
हा हा मग इथंच फिरायचं थोडं, जेवलं की थोडं फिरायचं.
तिकडे आता ऊन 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 पड प- पडते ना,
यायचं नाही उन्हात, वरीच बसायचं.
म्हणून का नाही आलं.
नाही यायचं, चक्कर येते ना तुला उन्हात, नाही यायचं. हा आपलं पण वरी फिरायचं.
हा हा इकडं इकडे इकडे फिर.
हा हं. जाऊ का आता मग मी?
हा जाय जा जा.
हा तुम्ही दोघी व्यवस्थित बसायचं, पडायचं नाही, लक्ष ठेवायचं.
आम्ही नाही. नाही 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 पडायचं आम्ही.
हा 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 छकुली बी चांगली आहे, सुशीला मावशी पण आता व्यवस्थित झाले.
नाही पडायचं.